गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत ज्या लोकांच्या ज्या सर्वसामान्य गोरगरीब लोकांना ज्या अनेक योजना आणल्या आणि सर्वात सगळ्या परीनं आपण त्या योजना आपण लोकांपर्यंत नेऊन पोहोचलं आणि त्यामुळं आज या सगळ्या जनतेला आपल्या भारतीय जनता पक्षाबद्दल एक प्रकारचा विश्वास निर्माण झालेला आहे. पूर्वी अशा योजना आणत होते, जाहीर होत होत्या, पण लोकांना ते नेऊन लोकांपर्यंत पोहोचत नव्हतं. पण भारतीय जनता पक्ष एकमेव पक्ष असा आहे की ती योजना लोकांपर्यंत नेलं आणि त्याचा लाभ त्यांना मिळवून दिलं. ही एकमेव भारतीय जनता पक्ष आज हे काम करत असताना एवढा मोठा विश्वास, एवढा मोठा जनसमुदाय भारतीय जनता पक्षावर आपल्या या मोठ्या प्रमाणात विश्वास, हेच निवडणुकीची खरं आपल्याला सगळ्यांना निवडून देते. या भागातील या 102 सोलापूर शहरामधल्या सगळ्या नगरसेवकांच्या व त्यांच्या कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो. एक प्रकारचं चांगलं काम या निवडणुकीमुळे सुरुवात आहे आणि आपण सगळ्या जुन्या नवीन असं सगळ्या विसरून एकमेकांना खेळीमेळीमध्ये आपला हा निवडणूक सुरू झालेला आहे. मला असं वाटतं की ही निवडणूक विजयापर्यंत आणि मला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रात एक नंबर विजय मिळवून देतील, एवढंच मी या कार्यकर्त्यांच्या सगळ्यांना आभार मानतो. कारण कार्यकर्ते शेवटी आम्ही सगळे निवडून आलेले, या आपल्या मंचावर बसलेले सगळे निवडून आलेले, शेवटी कार्यकर्त्यांच्या बळावर, कार्यकर्त्यांच्या हिमतीवर, कार्यकर्त्यांनी केलेल्या कामावर आम्ही निवडून येतो. आज ही तेच कार्यकर्त्यांचा निवडणूक आहे आणि जो त्यांनी केलेलं काम आज जनतेजवळ गेलं, आजपर्यंत काम केलेलं जनता जरूर त्यांना आशीर्वाद देतील. आज आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की आपण सगळे एक संघाने, एक दिलाने, हिमतीने राहिलेल्या अर्धा दिवस आपण चांगलं काम करून भारतीय जनता पक्षाचा निवडून आणावं आणि 16 तारखेला ज्याप्रमाणे आपण आता अध्यक्षांना सांगितलं की आम्ही सगळ्यात जास्त या महाराष्ट्रातून संख्याबळ आमच्या पाठवून देऊ ही आणि आपण गेल्या वेळेला आता जाहीरनामा आपण जाहीर केलं साहेब, प्रसिद्धी केलं.